कसं केलं पाहिजे यासाठी ज्यांनी घटना निर्माण केली असे विश्ववंद्य बाबासाहेब आंबेडकर, जाणजो छानजो पचज मानजो असा आपल्या सर्वांना संदेश देणारे संत सेवालाल महाराज, संपूर्ण माणसासाठी उलगुलान करणारे भगवान बिरसा मुंडा, अरे बसला कशाला आळशी बनायला, चाल पुढे देशाचं काम करायला, असा समस्त तरुण वर्गाला संदेश देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, निरक्षर असून अवघ्या जगाला साक्षर करण्याचं ज्यांनी काम केलं असं या महाराष्ट्राचं चालतं बोलतं मुक्त विद्यापीठ ज्याला म्हणता येईल असे संत शिरोमणी खरा कर्मयोगी गाडगे महाराज, आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या विदर्भामध्ये शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्यापर्यंत आणली असे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, हरित क्रांतीचे प्रणेते, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आमच्या यवतमाळ जिल्ह्याचा अभिमान स्वाभिमान वसंतरावजी नाईक, दुसरे आमचे यवतमाळ जिल्ह्याचे भूमिपुत्र ज्यांनी देखील महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते जलक्रांतीचे उद्गाते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक, या आमच्या महान विभूतींना आजच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रारंभाकडे आपण जाऊया.